बाई, मालूबाई, मालूबाई, इकडे या, इकडे या.
काय म्हणतो बा, येऊनच तर राहिली इकडे मी.
अहो मालूबाई, इकडे कुठं चालली व तू? ये बस थोडीशी, काम आहे तुझ्यासोबत.
काय म्हणतो बाई, चालली होती कामाच्या शोधात.
तुले काम पाहिजे का? मी बी कामाचा शोध घेऊन राहिली. अहो मालूबाई, ते घर आहे की नाही समोरचं, ते घर बंद आहे. मी लय वेळची पाहून राहिली त्या घरात कोणी आहे काय म्हणून, कोणीच नाही दिसून राहिलं. मी काय करतो, एक गोटा मारतो. गोटा मारला तर समजते घरात बी कोणी आहे काय म्हणून. कोणी नाही आलं तर आपण दोघी जणी त्या घरात जाऊन चोरी करू, मग मला मालू.
पाय बाई रत्ना, मी काही चोरी करत नाही आणि मी काही तुझ्यासोबत येत नाही बापा. कारण रत्ना, तुले सांगू काय, माय नाव आहे ना श्रीमंताच्या यादीत नाही आलं तर चालन, पण इमानदारीच्या यादीत आलंच पाहिजे. मला हरामाचा पैसा नाही पाहिजे बाई, मी नाही येत तुझ्यासोबत चोऱ्या कराले.